राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
मलिंदा खाणारी जी खाते आहेत त्याला प्राप्त करण्यासाठी जी संगीत खुर्ची चाललेली होती तो महाराष्ट्रच नव्हे तर देश बघत होता. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा अजून कापूस खरेदी झालेला नाही, सोयाबीन खरेदी झालेलं नाही, धान खरेदीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना घेतलेलं कर्ज वापस करायचं आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारांच्या जखमेवर मीठ चोळायचं पाप सातत्यानं या ठिकाणी होते आहे. आपण पाहिलं की कंत्राटी भरती करणार नाही अशा पद्धतीची घोषणा फडणवीसांनीच सहा महिन्याच्या पहिले केलेली होती. आज पुन्हा तो जी आर आला आणि सांगितलं की कंत्राटी भरती आम्ही शिक्षकांची सुरू करतो आहे. म्हणजे अखरी तरुणांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप हे सरकार करत आहे. हे सरकार जनतेचं नाही. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जनतेमध्येच आक्रोश आहे की आम्ही दिलेलं मतदान हे यांना कसं गेलं, हा जो आक्रोश आहे आणि त्याला मारकडवाडी हाच त्याच्यातला एक मोठा पुरावा. भाताची सीतावरून परीक्षा होते, तीच परीक्षा मारकडवाडीने आपल्याला या राज्यामध्ये दाखवून दिलेली आहे. त्यामुळे यांना जनतेची काळजी नाही, यांना मलिंदेचे खाते कसे मिळतील आणि यांच्या सगळ्या थाटबाट कसा कायम राहील याच्यावर हे सरकार काम करताना आपण पाहतोय. आणि त्याच्यामुळे आज तर एक नवीनच झालं की अजूनही.